पुणे पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून वाचन, कला आणि संस्कृतीचे जतन होत आहे. विद्येच्या माहेरघरामध्ये सुरू असलेला हा उत्सव वाचन संस्कृतीसाठी प्रेरणास्थान आहे. हा महोत्सव केवळ आता पुस्तकांपुरता मर्यादित राहिला नसून तो विद्येचा आणि आनंदाचा उत्सव झाला आहे. या पुस्तक महोत्सवाचा आता राज्यभर विस्तार होणार आहे, अशी माहिती एनबीटीचे अध्यक्ष मिलिंद मराठे यांनी दिली.
मी मिलिंद मराठे, अध्यक्ष, राष्ट्रीय पुस्तक न्यास. पुणे पुस्तक महोत्सवाच्या तृतीय संस्करणामध्ये हा आजचा चौथा दिवस आणि पहिल्या 3 दिवसामध्ये प्रचंड प्रतिसाद पुणेकरांनी या पुस्तक महोत्सवाला दिलेला आहे. 750 स्टॉल्स, विविध विषयांवरची पुस्तकं आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असा हा पुणे पुस्तक महोत्सवाचा एक प्रयत्न आहे. आज आणखीन एका नवीन प्रयत्नाला आम्ही सुरुवात केली, ती म्हणजे पुणे साहित्य महोत्सव. पुणे साहित्य महोत्सवाचं उद्घाटन आज बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांच्या शुभ हस्ते झालं. पुस्तकं, वाचन आणि त्याचं महत्त्व यावर आरिफ मोहम्मद खान साहेबांनी टिप्पणी केली आणि त्यानंतर ह्या लिटरेचर फेस्टिवलला सुरुवात झाली. येणारे 3 दिवस म्हणजे 16, 17 आणि 18 या साहित्य महोत्सवामध्ये मराठी लेखक, कलाकार, विचारक, चिंतक असे लोक येतील आणि त्याच्यानंतर 19, 20, 21 असे शेवटचे 3 दिवस हिंदी आणि इंग्रजी भाषेमधले लोक येतील. म्हणजे अगदी जर काही नावं मला आपल्याला जर सांगायची असतील तर मी सांगू शकतो. म्हणजे राखीगढी संशोधन केलेले प्रथितयश आर्किओलॉजिस्ट डॉक्टर वसंत शिंदे त्यांचं आज सेशन झालं. किंवा आता संध्याकाळी जस्ट संपलं ते म्हणजे प्रवीण टोकेकर आणि श्रीकांत बोजेवार त्यांचं सेशन आता झालं. त्यानंतर उद्या प्रशासनात वावरताना असं अश्विनी भिडे आणि मनीषा खत्री या दोन्ही ब्युरोक्रॅट्स आपल्यासमोर त्यांचं मत मांडतील. अविनाश धर्माधिकारी त्यांचं सत्र असेल. त्याच्या बरोबरीने मग अभिराम भडकमकर, ऋषिकेश गुप्ते, वंदना बोकील, अभिषेक जाखडे पद्मगंधा प्रकाशनाचे आणि इंग्रजी आणि हिंदी यामध्ये जे भाग घेतील त्यामध्ये बानू मुश्ताक, ज्यांना आज साहित्याचा पुरस्कार मिळाला, एम.जे. अकबर, सचिन पिळगावकर, अमी गणात्रा, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री गिरिजा ओक, त्यामुळे असे अनेक लोक या पुस्तक महोत्सवामध्ये. पुणे साहित्य महोत्सव सकाळी 11 ते 2 मुलांकरता वेगवेगळे कार्यक्रम, मग त्यामध्ये अगदी कार्टून मेकिंग, स्टोरी टेलिंग, रात्री 6 ते 9 करमणुकीचे कार्यक्रम आणि लेखक मंच, ज्यामध्ये आजपर्यंत 4 दिवसामध्ये 54 पुस्तकांचं प्रकाशन आम्ही त्या मंचावरती केलं, साहित्यिक चर्चा केली. लेखक आपल्या भेटीला याच्या अंतर्गत लेखकांनी आपल्या पुस्तकाविषयी स्वतः माहिती सांगितली आणि साहित्य महोत्सव. या सगळ्याचा उद्देश एकच आहे आणि तो आहे read, listen and explore India. वाचा, ऐका आणि भारताला समजून घ्या. त्यामुळे पुस्तकांच्या माध्यमातून भारताला समजता येईल. अशा प्रकारच्या मान्यवरांच्या व्याख्यानांच्या श्रवणामधून समजता येईल आणि या दोन गोष्टींनंतर स्वतः आपल्या कल्पनेने, आपल्या क्षमतेने भारताला एक्सप्लोअर करता येईल. त्यामुळे या सगळ्यामधनं आमचा जो उद्देश आहे तो विकसित वाचक उत्पन्न व्हावा, कारण विकसित वाचक ही विकसित भारताची पूर्व अट आहे असं मला मनापासून वाटतं आणि त्यामुळेच वाचन संस्कृती वाढवण्याकरता हा सगळा एनबीटीचा प्रयत्न आहे.
साहित्याची ही पंढरी आता पुढे कुठे जाणार आहे?
साहित्याची ही जी पंढरी आहे ती आज डिसेंबर आहे, यानंतर राष्ट्रीय पुस्तक न्यासाचा सगळ्यात मोठा पुस्तक महोत्सव जो आंतरराष्ट्रीय आहे तो आहे New Delhi World Book Fair. तो 10 ते 18 जानेवारी होईल. स्पेन हा देश त्याला गेस्ट ऑफ ऑनर कंट्री म्हणून असेल आणि 40 देशांचे 100 स्टॉल्स, पब्लिशर्स विदेशी हे त्या पुस्तक महोत्सवामध्ये असतील. जवळजवळ 3500 स्टॉल्स आणि 2000 पब्लिशर्स असा अत्यंत भव्य असा हा पुस्तक महोत्सव दिल्लीमध्ये भारत मंडपम इथे होईल. त्यानंतरचा लगेच जो पुस्तक महोत्सव आहे तो ओडिसाच्या लोकसंख्येच्या दृष्टीने 5वं स्थान असणाऱ्या संबलपूर या छोट्या गावामध्ये होणार आहे. आणि त्यानंतर पहिल्यांदाच आम्ही आत्ता करतो आहोत ते गोव्यामध्ये, पणजीमध्ये ओशन ऑफ स्टोरीज अशी टॅगलाईन घेऊन आम्ही गोवा पुस्तक महोत्सव पणजीमध्ये करतो. त्यानंतर आमच्या मनामध्ये आहे ते औरंगाबाद, त्यानंतर आमच्या मनामध्ये आहे ते मार्चमध्ये पटना, की ज्या वेळेला बिहार दिवस येतो. त्यामुळे आमच्या मनामध्ये असं आहे की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा स्तरापर्यंत शक्य असेल तर अशा प्रकारचे पुस्तक महोत्सव न्यावेत, कारण खरी आवश्यकता आहे ती छोट्या गावांमध्ये अशा प्रकारच्या गतिविधींची आहे. त्यानंतर आम्ही आणखीन एक पुढच्या काळामध्ये करणार आहोत तो म्हणजे Strengthening libraries of this country. कारण पुस्तक महोत्सव हा किती नाही म्हटलं तरी 9 दिवसाचा इव्हेंट असतो. त्यावेळेला एक वाचन संस्कृतीचं एक ज्याला म्हणता येईल की उत्थान होतं, नाही असं नाही, पण वाचन संस्कृती करता सतत न थकता जर कोणी प्रयत्न करत असतील तर ते ग्रंथपाल आणि ग्रंथालय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ग्रंथालयांना ताकद देणं, तिथे केवळ ग्रंथालय, तिथे जर वाचक येत नसतील तर ग्रंथालयांनी वाचकांपर्यंत पोचण्याकरता ऍक्टिव्हिटी करणं हा येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रीय पुस्तक न्यासाचा प्रयत्न राहील. त्यामुळे मला असं वाटतं की वाचाल तर वाचाल हे जे आपण मराठीमध्ये अनेक वर्ष म्हणत आलो आणि आजही आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणतात की पढेगा इंडिया तोही बढेगा इंडिया, याकरता राष्ट्रीय पुस्तक न्यासाचे हे प्रयत्न चाललेत. आणि मला आनंद आहे की आज मोठ्या प्रमाणावर पुणे, दिल्ली, ओडिसा, गोवा या ठिकाणी प्रतिसाद मिळतो आहे आणि मिळेल याची खात्री आहे. धन्यवाद.